जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 162वा पाहणार आहोत. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी, परी अंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. जय जय रघुवीर समर्थ. मागच्या 2-3 श्लोकापासून आपण बघत आहोत की समर्थांनी अहंता ही माणसाच्या नाशाला कशी कारणीभूत होते हे आपल्याला सांगितलेले आहे. आता या श्लोकामध्ये सुद्धा समर्थ अहंतेमुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत त्याबद्दल आपल्याला सांगत आहे. समर्थ म्हणतात, अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अर्थात अहंकारामुळे विवेकाने वागणारा माणूससुद्धा अनीतीचं आचरण करू लागतो. तो नीतिधर्माने वागणारा असूनसुद्धा जर त्याच्यामध्ये अहंकार असेल तर तो अहंकार त्याच्या नीतिधर्मावर मात करतो आणि त्याला अनीतीने वागण्यास भाग पाडतो आणि त्यामुळे त्याचा विवेक हळूहळू हा नष्ट व्हायला लागतो. आता अहंकार हा कशाचाही असू द्या, जसे श्रीमंतीचा, ज्ञानाचा, रूपाचा, बलाचा, सत्तेचा, अशा प्रकारे साधनेचा इत्यादी कुठलाही जरी अहंकार असला तर त्या अहंकारामुळे तो अनीतीने वागायला लागतो. जसे दुर्योधन, कंस, रावण हे बलवान तर होते, पण अहंकारामुळे त्यांचा नाश झाला. जसे दुधामध्ये जर मिठाचा खडा पडला तर दूध नासते, तसे एका अहंकारामुळे अनेक चांगल्या गुणांची माती होते. एकदा भीमाला अभिमान झाला की मी फार बलवान आहे. त्याचा हा अभिमान दूर करण्याचा हनुमंताने ठरवलं. हनुमंतानी एका वृद्ध वानराचं रूप घेतलं आणि भीम ज्या वाटेने जात येत होता त्या वाटेवर तो आपलं शेपूट पसरून बसला. जेव्हा भीम तेथे आला तेव्हा तो त्या वानराला उद्धटपणे म्हणाला, हे वानरा, अशा जाय यायच्या वाटेत शेपूट पसरून काय बसलात? उचल तुझं ते शेपूट. तेव्हा ते वानर म्हणालं, काय करू, मी ना आता म्हातारा झालो आहे, माझ्यामध्ये शक्ती नाही, तूच तेवढं माझं शेपूट उचलून बाजूला कर. तेव्हा भीमाला राग आला, पण नाईलाजाने तो खाली वाकला आणि ते शेपूट उचलू लागला. पण काय आश्चर्य, ते शेपूट त्याच्याकडून उचललंच जाईना.
त्याने आपली सर्व शक्ती पणाला लावली, पण ते शेपूट काही त्याच्याकडनं उचललं जाईना, ते जागचं हलेना. तेव्हा त्याने ओळखलं की हे वानर काही सामान्य नाही. त्याने त्याला नमस्कार केला. तेव्हा हनुमानाने आपलं रूप त्याला दाखवलं. अशा प्रकारे भीमाचा अहंकार हनुमानाने दूर केला. पुढे समर्थ म्हणतात, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी. अर्थात माणूस अनीतीच्या मार्गाला लागला तर त्याच्या बळावर तो समाजामध्ये मान्यता पावतो. लोक त्याचा उदो उदो करतात, वाहवा करतात. समाजामध्ये त्याचं स्थान वाढत जातं. तो चुकीच्या मार्गाने जात आहे, भ्रष्टाचार करीत आहे हे लोकांना कळतं, पण त्याच्या भोवती मोठेपणाचं जे वलय असतं ना, त्यामुळे समाजात त्याचा एक दरारा असतो, एक वचक असतो. समाज त्याला घाबरून वागतो. त्यामुळे त्याच्या विरोधात कुणी जायची हिंमत करत नाही. परंतु त्या माणसाला स्वतःला माहीत असतं की त्याचं हे जे वागणं आहे हे योग्य नाही. <clears throat> कारण माणूस जगाला फसवू शकतो पण स्वतःला नाही. म्हणून समर्थ म्हणतात, परी अंतरी सर्वही साक्ष येते. त्याचं अंतर्मन त्याला सांगत असतं, साक्ष देत असतं की हे जे काही तू चुकीचं वागत आहेस ते बरोबर नाही. पण त्याचा विवेक नष्ट झालेला असतो आणि त्यामुळे समजत असूनसुद्धा तो चुकीचं वागतो. मोठे मोठे कीर्तनकार, प्रवचनकार, व्याख्याते मोठ्या मोठ्या गोष्टी करतात, पण त्याप्रमाणे त्यांचं आचरण नसतं आणि त्यामुळे ते मनातून नेहमी दुःखीच असतात. त्यांच्या मनामध्ये एक सल सतत त्यांना टोचत राहत असते की मी जे काही वागतो हे बरोबर नाही, आणि अहंतेमुळे ते अशांत राहतात, असमाधानी राहतात. पुढे समर्थ म्हणतात, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. अर्थात त्यांच्यामधील बुद्धिमत्ता विवेक हळूहळू घसरत जातो आणि दुर्बुद्धी वाढीला लागते. मग तो माणूस शास्त्रवचन, संतवचन यांचीही अवहेलना करू लागतो. खरं म्हणजे कसं वागायला पाहिजे, काय करायला पाहिजे, काय करू नये, चुकीचं वागण्याचं फळ काय आहे, हे सर्व त्यांना माहीत असतं. परंतु एका अहंकारामुळे तो तिकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतो. एकदा का हा विवेक नष्ट झाला तर मग माणसाला कुठल्याच नीतिधर्माचं बंधन राहत नाही.
नीतिधर्माच्या बंधनाला तो जुमानतच नाही, कारण अहंकारामुळे तो स्वार्थी झालेला असतो आणि त्या स्वार्थापोटी त्याला आपल्या स्वतःचंही बरं वाईट काय होत आहे हे लक्षात येत नाही. आणि समर्थ म्हणतात की माणसाने वेळीच या अहंकारापासून सावध व्हायला पाहिजे. माणसाने ज्ञानी व्हावं, तपस्वी व्हावं, श्रीमंत व्हावं, बलवान व्हावं, पण त्याबरोबर त्याला त्या गोष्टीचा अहंकार होऊ नये. त्यापासून माणसाने लांब राहावे, कारण या अहंकारामुळेच चांगल्या चांगल्या गुणांची माती होते हे माणसाच्या लक्षात आलं पाहिजे. समर्थ या ठिकाणी माणसाला अहंकारापासून सावध राहण्याकरता सांगत आहेत आणि म्हणून समर्थ म्हणतात, अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी, परी अंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. जय जय रघुवीर समर्थ.